चला तर मंडळी, आज आपण आहे ना नाश्त्यासाठी असे कुरकुरीत वाटाणा वडे बनवूया. त्यासाठी आपण 2-3 हिरव्या मिरच्या घेऊ. हे एवढ्याच मिरच्या घ्यायच्या, जास्त नाही घ्यायच्या. थोडासा लसूण टाकू, अर्धा चमचा जिरे टाकू आणि थोडी थोडी हळद टाकू. इथे मी एक वाटी फ्रीजरमधला वाटाणा घेतलाय, हा पण याच्यात टाकू. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता हे बारीक झालं. हे 2 बटाटे मी उकडून घेतलेत कुकरला, 4 शिट्ट्या करून घेतलेत. आता हे सोलून घेऊ आपण. एक बटाटा सोलून घेतलाय, हे आता सारण याच्यात काढून घेऊ आपण. आता हा एक वाटी रवा घेतलाय मी बारीक, हा रवा पण त्याच्यात टाकू. आता हे उकडलेला बटाटा आहे ना, हा आपण खिसून घेऊ. हा एक बटाटा आपण खिसून घेतलाय. इथं मी थोडेसे पोहे भिजत घातले होते, हे पोहे पण त्याच्यात टाकू आपण. आता चवीनुसार मीठ घालू. त्याच्यात थोडा चिली फ्लेक्स टाकलाय, थोडा चाट मसाला टाकू याच्यामध्ये. थोडासा पावभाजी मसाला टाकायचा 1 चमचा. गरम मसाला टाकू थोडासा, थोडी कोथिंबीर टाकू. आता हे छान असं मिक्स करून घेऊ. बघाच असं मळून घ्यायचं सगळं छान असं मिक्स करून. असे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे असं.
असे गोळे करून घ्यायचे बारीक बारीक. तर आता आपलं तेल तापलंय, आपण आता हे वडे सोडून घेऊ याच्यामध्ये. हे बघा, याला बारीक गॅसवर तळून द्यायचे, ना तर मग आतमध्ये कच्चे राहतात आणि वरून भाजतात, म्हणून याला बारीक गॅसवर तळून द्यायचे. असे पलटी करायचे अधूनमधून. बघा आता आपले वडे तळून झाले, आता आपण याला काढून घेऊ. काढून घ्यायचे. हे बघा, आता मी एक तुम्हाला मोडून दाखवते कसा खुसखुशीत झालाय ते. हे बघा किती छान भाजलाय आतून पण.
मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.